श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, मेष राशीच्या जातकांनो, सप्टेंबर महिन्याच्या पहिल्या चार दिवसात म्हणजेच एक, दोन, तीन आणि चार तारखेला तुमच्या आयुष्यात एक असा चमत्कारिक बदल घडणार आहे ज्याची तुम्ही कधी कल्पनाही केली नसेल. हे चार दिवस तुमच्यासाठी एक सुवर्ण संधी घेऊन येत आहेत, कारण तुमच्या स्वभावानुसार तुम्ही ते मिळवण्यास पात्र आहातच. तुमचा स्वभावच उत्साही, धाडसी, महत्त्वाकांक्षी असल्यामुळे हे बदल तुमच्यासाठी खूप महत्त्वाचे ठरत आहेत. तुमचं नेतृत्व आणि आत्मविश्वास तुम्हाला या काळात मिळालेल्या संधीचा पूर्ण फायदा घेण्यासाठी मदत करेल. तुमच्यातील धैर्य, उत्साह तुमच्या आयुष्यात येणाऱ्या अडथळ्यांना दूर करेल. तुमच्या आयुष्यात अनेक समस्या दिवसापासून सुरू असलेल्या समस्या, अडथळे अचानक दूर होतील. नशिबाचा गुप्त दरवाजा उघडणार आहे मित्रांनो. तुमच्या नशिबात अनेक सुखद आश्चर्य देखील येणार आहेत. तुमच्या स्वभावातील या सकारात्मक गुणामुळे हे सर्व चमत्कार तुमच्यासाठी शक्य होतील. या चार दिवसात तुमच्यासोबत नेमकं काय घडणार आहे हे जाणून घेण्यासाठी या व्हिडिओ शेवटपर्यंत मात्र नक्की बघा. मेष राशीच्या जातकांनो, आता पाहूया तुमच्या आयुष्यातील पहिली सर्वात मोठी आणि भावनिक घटना. जसं की एखादी अशी इच्छा जी तुमच्या मनात खोलपर्यंत दडपून ठेवली होती, कारण ती पूर्ण होणं तुम्हाला शक्य वाटत नव्हतं. कधी पैशाची कमतरता, तर कधी कुटुंबाचा विरोध, तर कधी नशिबाने साथ नसणं, अशी अनेक कारणं असू शकतात. पण आता तू विश्वास ठेवा मित्रांनो, तुमची ती सर्वात मोठी आणि आतून तळमळ असलेली इच्छा या पाच दिवसात पूर्ण होणार आहे. तुमच्या डोळ्यात पाणी आणणारी ही बातमी असेल. तुम्ही अनेक रात्री त्या गोष्टीसाठी प्रार्थना केली होती. ज्या स्वप्नासाठी तुम्ही दिवसरात्र मेहनत केली होती ते स्वप्न प्रत्यक्षात येणार आहे. अचानक तुम्हाला तुमच्या आवडत्या कंपनीतून नोकरीची ऑफर येईल, किंवा अडकून राहिलेल्या तुमच्या लग्नाला हिरवा कंदील मिळेल, किंवा तुम्ही ज्या शिक्षणाची अनेक वर्षापासून वाट पाहत होतात त्यासाठी परदेशात जाण्याची संधी मिळेल. हे सगळं अगदी अनपेक्षितपणे घडणार आहे मित्रांनो. तुमच्या आयुष्याला एक नवीन सुंदर कलाटणी त्यामुळे मिळणार आहे. हे केवळ एक भाकीत नाही, तर तुमच्या मेहनतीचे आणि विश्वासाचे फळ आहे. या क्षणासाठी तुम्ही तयार राहा मित्रांनो. मेष राशीच्या जातकांनो, आता पाहूया तुमच्या आयुष्याची दुसरी नाट्यमय घटना की गेल्या काही काळापासून तुमच्या घरावर एक दुःखाची, चिंतेची, तणावाची काळी सावली असल्यासारखं तुम्हाला वाटत होतं. घरात वादविवाद, नात्यामध्ये दुरावा किंवा एखाद्या जवळच्या व्यक्तीच्या आरोग्याची चिंता तुम्हाला आतून थोडी पोखरत होती. पण आता ही ती रात्र संपणार आहे. सुखाचा सूर्य उगवणार आहे. तुम्ही ज्या क्षणासाठी आतुरतेने वाट पाहत होतात तीच बातमी आता तुमच्या कानावर पडणार आहे. ती बातमी ऐकता तुमच्या डोळ्यातून आनंदाश्रू वाहू लागतील आणि तुमच्या सर्व वेदना एका क्षणात विरून जातील. मित्रांनो, तुमच्या मुलाचे किंवा मुलीचे लग्न जुळत नसेल तर अचानक तुमच्या घरी कोणी पाहुणे येऊ शकतात, ज्याच्यामुळे हे थांबलेले काम पुढे सरकेल. कदाचित अचानक फोनवर एक अनोळखी व्यक्तीशी तुमचं बोलणं होईल आणि त्यातून तुमच्या मुलामुलीसाठी योग्य स्थळही मिळेल.
मित्रांनो, असंही घडू शकतं की कुटुंबात अनेक दिवसापासून सुरू असलेले वाद मिटतील, दुरावलेली नाती पुन्हा जुळायला लागतील, घरात वर्षानुवर्षे असलेले शांतता तुटेल, अशांतता आणि सगळे एकत्र येऊन हसतील, बोलतील. मित्रांनो, असंही घडू शकतं की एखाद्या आजारी व्यक्तीच्या तब्येतीत अचानक आणि आश्चर्यकारक सुधारणा होईल, जी डॉक्टरही थक्क होतील. डॉक्टर म्हणतील, हा चमत्कार आहे, ही आनंदाची बातमी आहे, तुमच्या संपूर्ण कुटुंबाला नवीन ऊर्जा द्यायला तयार आहे. कारण मित्रांनो, तुम्ही खूप दिवसापासून देवाला प्रार्थना करत होता की तो तुमचा आजार लवकर बरा हो आणि देवाने तुमची प्रार्थना आता ऐकली आहे. एखाद्या आजारी व्यक्तीच्या तब्येतीत अचानक तुम्हाला सुधारणा झालेली दिसेल. तुम्ही ज्या क्षणासाठी देवाकडे प्रार्थना करत होता तो क्षण आता तुमच्या दारात उभा राहिला. मित्रांनो, तुमच्या कुटुंबात एक अनपेक्षित आणि अविस्मरणीय आनंद येणार आहे, जो तुमच्या आयुष्यात एक नवीन अध्याय सुरू होईल. हे नाट्यमय बदल तुमच्या कुटुंबाला एकत्र आणतील आणि पुन्हा एकदा घरात हास्य फुलणार आहे. मेष राशीच्या जातकांना आता पाहूया तुमच्या आयुष्यातील तिसरी महत्त्वपूर्ण आणि सर्वात नाट्यमय घटना. जसं की गेल्या काही वर्षापासून तुम्हाला असं वाटत होतं की तुम्ही एका ठिकाणी अडकून पडले आहात. तुम्ही किती प्रयत्न केले तरी तुमचे रस्ते सर्व बंद झाले होते. सरकारी कामे, कोर्ट कचेऱ्या किंवा व्यवसायातील मोठी डील पूर्ण होत नव्हती. तुम्हाला प्रत्येक गोष्टीत अडथळे येत होते आणि तुम्ही निराश होत होतात. पण आता या सर्व अडथळ्यांचा शेवट होणार आहे. अचानक तुम्हाला एक अशी संधी मिळेल ज्यामुळे तुमचे बंद झालेले मार्ग पुन्हा मोकळे होतील. तुम्ही विचारही केला नसेल अशा प्रकारे तुमची जुनी कामे मार्गी लागतील. कोर्टातील केस तुमच्या बाजूने लागेल. सरकारी कार्यालयात अडकलेले फाईल्स अचानक पुढे येतील. व्यवसायात मोठा तुम्हाला फायदा होईल अशी संधीही भेटेल. तुम्ही ज्या गोष्टीसाठी अनेक वर्षापासून झगडत होता त्या आता एका क्षणात पूर्ण होतील. हे सर्व बदल इतके जलद आणि अनपेक्षित घडतील की तुम्हालाही विश्वास बसणार नाही. नशिबाने तुमच्यासाठी हा मार्ग मोकळा केलाय आणि आता फक्त पुढे चालत जाण्याची तयारी ठेवा. मेष राशीच्या जातकांना आता पाहूया तुमच्या आयुष्यातील चौथी घटना, जशी की मोठी आणि अनपेक्षित आहे ती गुरुग्रहाची गुप्त कृपा. गेले अनेक वर्ष तुम्ही पैशाच्या बाबतीत खूप अडचणीतून जात असाल. कधी घेतलेले कर्ज फेडता येत नसेल तर कधी मेहनतीचं तुमचीच मेहनत आणि पैसा कुणाकडे तरी अडकून पडला असेल. तुम्ही प्रत्येक वेळी विचार करत असाल की हे संकट कधी संपणार आहे, पण आता तुमच्या या सर्व आर्थिक समस्यावरचा पडदा उठणार आहे. तुम्ही विचारही केला नसेल अशा मार्गाने तुम्हाला धनलाभ होणार आहे. अचानकपणे तुमचा अडकलेला पैसा तुम्हाला मिळणार आहे. तोच माणूस तुम्हाला फोन करून पैसे देईल ज्याने अनेक महिन्यापासून तुम्हाला टाळलं होतं. तुम्ही भूतकाळात एखाद्या जुन्या शेअर्समध्ये किंवा पॉलिसीमध्ये घेतलेले गुंतवलेले पैसे तुम्हाला एक भरपूर असा मोठा नफा मिळवून देणार आहेत. मित्रांनो, तुमच्या व्यवसायात सुद्धा अचानकपणे एक मोठा आणि महत्त्वाचा करार होईल. हा करार तुमच्या व्यवसायाला इतकी उंची नेईल की तुम्ही कधी विचारही स्वप्नात केला नसेल. ही सर्व गुरुग्रहाची कृपा असणार आहे. मित्रांनो, जी तुमच्यावरती होणार आहे. तुम्ही किती निराशवादी झाला असाल तरी ही घटना तुमच्या आयुष्यात आर्थिक धैर्य आणि समृद्धीची एक नवीन पहाट घेऊन येणार आहे. त्यामुळे या येणाऱ्या चांगल्या वेळेसाठी तयार राहा. मेष राशीचा जातकांनो, आता पाहूया तुमच्या आयुष्यातील पाचवी आणि सर्वात शेवटची पण सर्वात महत्त्वाची घटना की तुमचा हा क्षण तुमच्या नशिबाचा गुप्त दरवाजा उघडणार आहे. मित्रांनो, हे चार दिवस कधीकधी हे असे काही घडणार आहे जे कधीकधी आपल्याला असं वाटतं की आपण खूप प्रयत्न करतोय पण तरीही आपल्याला यश मिळत नव्हतं, नशीबच आपल्याला साथ देत नव्हतं. तुम्ही अनेकदा स्वतःलाच विचारलं असेल, माझ्या नशिबात एवढं दुःख का आहे? पण आता सर्व काही या प्रश्नाची उत्तर तुम्हाला मिळणार आहे. तुमच्या आयुष्यात एक असा मोठा अविस्मरणीय क्षण येणार आहे जो तुमचं संपूर्ण जीवनच बदलून टाकेल. तुम्ही एका क्षणासाठी थांबून विचार करा. तुम्ही कुणाला तरी भेटता आणि ती व्यक्ती तुमच्या आयुष्याचा मार्गच बदलून टाकते. तुम्ही एखाद्या मोठ्या उद्योगाशी, राजकीय नेत्याशी किंवा तुमच्या क्षेत्रातील एका मोठ्या व्यक्तीशी अचानकपणे बोलाल. ती भेटल तुम्हाला. ती व्यक्ती तुमच्यातील प्रतिभा ओळखून तुम्हाला एक अशी नवीन संधी देईल जी तुम्ही कधी स्वप्नातही पाहिली नसेल. ही संधी तुमच्या करिअरला एक नवीन अभूतपूर्व उंचीवर घेऊन जाणारी आहे. किंवा एखादा आध्यात्मिक तुम्हाला अनुभव येईल जो तुम्हाला आयुष्याचा खरा अर्थ समजावून सांगेल. तुमच्या मनाला शांतता आणि समाधान मिळेल ज्याची अनेक वर्षापासून तुम्ही वाट पाहत होतात. हे सर्व अचानक घडेल जेव्हा तुम्ही याची कमीत कमी अपेक्षा कराल. मित्रांनो, हे सर्व तुमच्या नशिबाच्या गुप्त दरवाजातून घडणार आहे ज्याची तुम्हाला कधीच कल्पनाही नव्हती. पण हा क्षण तुमच्या आयुष्यात फक्त यशच नाही तर खरं समाधान, आनंद आणि शांतता घेऊन येणार आहे. त्यामुळे या महत्त्वपूर्ण क्षणासाठी तुम्ही तयार आहात का? मेष राशीच्या जातकांनो, या पाच दिवसात तुमच्या आयुष्यात होणाऱ्या पाच मोठ्या आणि नाट्यमय घटना आपण पाहिल्यात. पण या शुभ घटनाचा प्रभाव आणखी वाढवण्यासाठी आणि नशिबाची पूर्ण साथ मिळवण्यासाठी काही उपाय करणे आवश्यक आहे. हे उपाय केल्यास तुम्हाला या बदलाचा सर्वाधिक फायदा मिळेल. आता पाहूया पाच दिवशी तुमच्यासाठी अधिक शुभ बनवणारे जे उपाय आहेत ते. जसं की नंबर एक, मंगळ ग्रहाला प्रसन्न करण्यासाठी उपाय. तुमच्या स्वामीचा तुमच्या राशीचा ग्रह स्वामी ग्रह जसं मंगळ आहे, त्यामुळे त्यांचे आशीर्वाद मिळवणे सर्वात महत्त्वाचं असतं. काय करायचं आहे की मंगळवारी भगवान हनुमानाला लाल रंगाचे जास्वंदाचे फूल किंवा लाल गुलाब अर्पण करायचं आहे. हनुमान मंदिरात जाऊन हनुमान चालिसाचे पठण देखील करायचे. हे हे काम महत्त्वाचे आहे मित्रांनो, कारण मंगळ हा साहस, ऊर्जा आणि धैर्याचा ग्रह आहे. हा उपाय केल्याने तुमच्यामध्ये निर्णय घेण्याची, संकटाशी लढण्याची क्षमता वाढेल आणि त्यामुळे तुम्हाला येणाऱ्या संधीचा पूर्ण फायदाही घेता येईल.
मित्रांनो, नंबर दोन म्हणजे गुरुग्रहाला बळकटी करण्यासाठी उपाय. गुरुग्रहाची कृपा ही धनलाभ, ज्ञान आणि समृद्धीसाठी अत्यंत आवश्यक असते. काय करायचं आहे तर दर गुरुवारी कपाळावर केशरचा किंवा हळदीचा टिळा लावायचा आहे. शक्य असल्यास गरीब मुलांना गोड पदार्थ, लाडू, पेढे वाटायचे. हे का महत्त्वाचं आहे की गुरुग्रहाची कृपा तुमच्यावर असेल तर तुम्हाला अनपेक्षित आर्थिक लाभ होतील, अडकलेले पैसे परत मिळतील आणि व्यवसायात नवीन मार्ग खुले होतील. टिळा लावल्याने तुमच्यामध्ये सकारात्मक अशी ऊर्जा संचारेल. नंबर तीन म्हणजे चंद्रग्रहासाठी उपाय. शांतता आणि मनाच्या समाधानासाठी चंद्राची ग्रहाची भूमिका खूप महत्त्वाची असते मित्रांनो. काय करायचे तर रात्री एका भांड्यात पाणी घेऊन ते चंद्राच्या प्रकाशात ठेवायचे. सकाळी उठल्यावर हे पाणी तुळशीच्या रोपाला अर्पण करायचे. हे का महत्त्वाचं आहे? त्यामुळे तुमच्या मनाला शांतता, स्थिरता मिळेल. कौटुंबिक संबंधामध्ये असलेले वाद मिटतील, घरात सुख शांती नांदेल. मनाची शांती असेल तर तुम्ही येणाऱ्या संधीचा योग्य प्रकारे लाभ घेऊ शकाल. त्यासोबतच आपल्या नशिबाचा भाग इतरांना दिल्याने नशीब अधिक उजळत असतं मित्रांनो. मित्रांनो, या एक दोन तीन चार या दिवसात किमान एका दिवशी तरी गरजूंना किंवा गरिबांना कपडे, अन्न, फळे दान करायचे. दान केल्याने तुमच्यावर होणारी ग्रहाची नकारात्मक ऊर्जा दूर होईल आणि त्यामुळे तुम्हाला मिळालेल्या चांगल्या संधी अधिक प्रभावी बनतील आणि तुमच्या आयुष्यात सकारात्मकता वाढेल. हे उपाय तुम्ही मनापासून केल्यास तुमच्या आयुष्यात येणारे सकारात्मक बदल अधिक वेगाने आणि प्रभावीपणे दिसू लागतील. यामुळे या चांगल्या वेळेसाठी अवश्य तयार राहा. मेष राशीच्या जातकांनो, या व्हिडिओमध्ये आपण तुमच्यासाठी या चार दिवसात महत्त्वपूर्ण पाच महत्त्वपूर्ण नाट्यमय घटना पाहिल्यात. तुमची अनेक दिवसापासून अपूर्ण असलेली इच्छा पूर्ण होईल, कुटुंबात आनंदाची बातमी येईल, तुमचे अडकलेले मार्ग मोकळे होतील, तुम्हाला अचानक धनलाभ होईल आणि नशिबाचा गुप्त दरवाजा तुमच्यासाठी उघडेल. या सर्व घटना तुमच्या जीवनात केवळ आनंदच नाही तर एक नवीन आशा, दिशा, ऊर्जा, प्रचंड सकारात्मकता घेऊन येणारे आहेत. हे बदल तुमच्या जीवनात एक अविस्मरणीय कलाटणी देतील. तुम्हाला ही माहिती मित्रांनो आवडली असेल तर व्हिडिओला लाईक मात्र नक्की करा. त्यासोबतच मेष राशीच्या जातकांना सुद्धा हा व्हिडिओ शेअर करा आणि कमेंटमध्ये लिहा जय महाकाल, कृपा राहू द्या. जो अशी कमेंट करेल त्याला महादेवांचा आशीर्वाद सदैव त्यांच्या पाठीशी राहील. आणि आपल्या शेवटी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर मंडळी, या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुमच्या राशीसंबंधी काही प्रॉडक्ट टॅग केले आहेत, नक्की बघा. जसे की राशी पेंडर, राशी कवच यंत्र, देवांच्या मूर्त्या, पूजेसाठी लागणारे सर्व साहित्य, तसेच महिलांसाठी घरात वापरण्यासाठी आकर्षक वस्तू आहेत. फक्त आजच या खास डीलचा फायदा घ्या. एक खास गोष्ट म्हणजे तुम्ही एखाद्या प्रॉडक्टच्या लिंकवर जाऊन ह्याच नाही तर वेगवेगळ्या वस्तूसुद्धा तुम्ही खरेदी करू शकता. तुम्हाला यावर सुद्धा खूप सारा डिस्काउंट मिळू शकतो. त्यासाठी तुम्हाला फक्त एखाद्या प्रॉडक्टच्या लिंकवरती क्लिक करून इतर वस्तू खरेदी कराव्या लागतील. तर मित्रांनो, जा आणि या आकर्षक डीलचा भरपूर असा फायदा घ्या. फक्त हे तुमच्यासाठी आहे मित्रांनो.